नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अभ्यास करताय ना? चला मग आज आपण इयत्ता 5वी व इयत्ता 8वी शिष्यवृत्ती, नवोदय आणि स्पर्धा परीक्षेसाठी लागणारा घटक पदावली व उपघटक पदावलीची गोष्ट आज अभ्यासणार आहोत. मित्रांनो, गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार मूलभूत क्रिया असून अंकावरील व संख्यांवरील क्रिया यांच्यावर तर अवलंबून असतात. उदाहरणार्थ हे पहा, 4 अधिक 5, 8 वजा 3, 9 गुणिले 2, 56 भागिले 7. या प्रकारच्या मांडणीलाच पदावली असे म्हणतात. आपण गोष्टीला सोडवणार आहोत.
सर, मला तर पदावली सोडवता येणारच नाही, कारण एकाच उदाहरणात अनेक क्रिया असतात. त्यामुळे मला हा भाग कठीणच वाटणार. आम्हाला गणितातले मोठे मोठे शब्द ऐकायला तर अजूनच भीती वाटते, आणि आता काय पदावली? नाही नाही सर, आम्हाला नाही जमणार.
अरे बापरे, असे आहे तर मग आपण आज याच पदावलीची एक गोष्ट पाहूया. तुम्हाला पदावलीची गोष्ट ऐकायला तर नक्कीच आवडेल, हो ना?
हो सर, चालेल, आम्ही गोष्ट नक्की ऐकू.
चला तर मग आपण गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचे नाव आहे पदावलीची गोष्ट. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गणित नावाचे एक
नाही नाही सर, नाही नाही.
नवरदेव होता भागाकार आणि नवरी गुणाकार. आहे ना गंमत? म्हणजेच भागाकार आणि गुणाकार यांचे लग्न होते. अरे हो, पण लग्न लावण्यासाठी कंस भटजी बोलावले होते बरं का. अर्थात ते वयस्कर होते, थोडेसे म्हातारे होते. या दोघांचेही लग्न अगदी थाटामाटात झाले. लग्नानंतर या दोघांना कालांतराने बेरीज नावाची एक मोठी मुलगी व वजाबाकी नावाची लहान मुलगी असे दोन अपत्य झाले. बेरीजला एकत्र करायला, मिळवायला फार आवडायचे, तर वजाबाकीला घालवायला, काढून टाकायला आवडायचे. दोघांचा स्वभाव हा विरुद्ध टोकाचा.
त्यात भागाकार आणि गुणाकार ही जोडी मात्र या दोघांना घेऊन सुखात राहत होती. अशा प्रकारे छोटे कुटुंब सुखी कुटुंब सुखात राहत होते. आणि हो, या कुटुंबाचे आडनाव होते पदावली. आवडली ना मुलांना तुम्हाला ही गोष्ट? आता आपण गोष्टीतील पात्र वयानुसार उतरत्या क्रमाने लावूया, म्हणजेच मोठ्यापासून लहानापर्यंत आपण क्रम लावूया. बघा, या गोष्टीमध्ये जे जे पात्र होते ते आपल्याला आता आठवायचे. सर्वात मोठं पात्र कोणतं? सर्वात पहिले कंस भटजी हे सर्वात मोठं पात्र. त्यानंतर नवरदेव भागाकार, नवरी गुणाकार, त्यानंतर मोठी मुलगी बेरीज आणि त्यानंतर छोटी मुलगी वजाबाकी. म्हणजेच आपण जर यांच्या नावातला एक एक अक्षर घेतला तर आपला होणार कंस भागु बेव, म्हणजे कंस चे पहिले आपल्याला सोडवायचे आहे आणि त्याच्यानंतर भागु बेव, म्हणून कंचे भागु बेव सूत्र किंवा हा मंत्र तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. या क्रमाने आपण पदावलीचे उदाहरण सोडवणार आहोत. चला तर मग पदावलीचे एक उदाहरण आधी समजून घेऊया. 25 अधिक 5 गुणिले 4 वजा कंसात 7 गुणिले 3 कंस पूर्ण भागिले 7. या उदाहरणातील गणितात आता या ठिकाणी बऱ्याच क्रिया दिलेल्या आहेत. गुणाकार आहे, भागाकार आहे, बेरीज आहे, कंस आहे, वजाबाकी आहे. पण आपण न घाबरता आता जी पदावलीची गोष्ट ऐकली की नाही ती आठवूया आणि त्यामध्ये दिलेला नियम कंचे भागू बेव, म्हणजे कंसच्या आधी जे काही क्रिया असतील त्या सोडवायच्या आणि नंतर भागाकार, नंतर गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. सर्वात आधी आपण काय करणार आहोत तर कंस सोडवणार आहोत. तर या गणितातला कंस आहे कंसात 7 गुणिले 3. आपण पुन्हा हे गणित मांडल्यानंतर फक्त 7 गुणिले 3 हा कंस सोडवायचा आहे. 7 गुणिले 3 बरोबर 7 त्रिक 21. म्हणून पुढील गणितामध्ये आपण या ठिकाणी 25 अधिक 5 गुणिले 4 वजा 21 भागिले 7, म्हणजे आता कंस गेलेला आहे. पुढील क्रिया आपल्याला करायची ती म्हणजे भागाकार. तर या ठिकाणी भागाकार आहे 21 भागिले 7.
21 भागिले 7 याचं उत्तर येतं 7 त्रिक 21 म्हणजे 3 याचं उत्तर आहे. त्यानंतर म्हणून आपण 25 अधिक 5 गुणिले 4 वजा 3 या ठिकाणी मांडणी करणार. भागाकाराची क्रिया झाल्यानंतर आपण गुणाकाराच्या क्रियेकडे वळूया. तिथे गुणाकार आहे 5 गुणिले 4. मग आता 5 गुणिले 4 5 चौक 20. तर पुढील गणितामध्ये मांडणी करताना आपण 25 अधिक 20 वजा 3 अशी मांडणी करणार आहोत. आता यानंतर भागू, त्यानंतर बे जे बेरीज, मग बेरीज करणार आहोत. 25 अधिक 20 बरोबर 45, म्हणून 45 वजा 3 हेच आता आपल्याकडे राहिलेलं आहे. आता ही एकच क्रिया आपल्याकडे राहिली, याचा अर्थ शेवटी वजाबाकीच करायची आहे. म्हणून 45 मधून जर 3 गेले तर आपलं उत्तर येणार आहे 42. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पदावली सोडवताना पदावलीच्या गोष्टीप्रमाणे कंचे भागू बेव ही पद्धत वापरली आणि याच पद्धतीचा वापर करून आपल्याला काही गणित सोडवता येऊ शकतात. मुलांनो, आता तर पदावलीला घाबरणार नाही ना?
नाही सर, नाही, कधीच नाही. तुम्ही तर पदावली कायमची आमच्या डोक्यात टाकली. काय रे मुलांनो? <laughs> धन्यवाद सर, धन्यवाद.
अरे वा, म्हणजे आता सर्वांना पदावली कळली तर मग आता सर्वांनी मी स्क्रीनवर काही तुम्हाला सराव संच देणार आहे, ते तुम्ही सोडवायचे आहेत. आणि हो, त्याची खूप तयारी सुद्धा करायची आहे. वारंवार गणित सोडवली की आपल्याला गणित समजतात आणि स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा या गणिताचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अभ्यास करताय ना? चला मग आज आपण इयत्ता 5वी व इयत्ता 8वी शिष्यवृत्ती, नवोदय आणि स्पर्धा परीक्षेसाठी लागणारा घटक पदावली व उपघटक पदावलीची गोष्ट आज अभ्यासणार आहोत. मित्रांनो, गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार मूलभूत क्रिया असून अंकावरील व संख्यांवरील क्रिया यांच्यावरच तर अवलंबून असतात. उदाहरणार्थ हे पहा, 4 अधिक 5 8 वजा 3, 9 गुणिले 2, 56 भागिले 7. या प्रकारच्या मांडणीलाच पदावली असे म्हणतात. समजले का? चला तर आपण पदावलीची गणिते याच पद्धतीने सोडवणार आहोत.
सर, मला तर पदावली सोडवता येणारच नाही, कारण एकाच उदाहरणात अनेक क्रिया असतात. त्यामुळे मला हा भाग कठीणच वाटणार. आम्हाला गणितातले मोठे मोठे शब्द ऐकायला तर अजूनच भीती वाटते, आणि आता काय पदावली? नाही नाही सर, आम्हाला नाही जमणार.
अरे बापरे, असे आहे तर मग आपण आज याच पदावलीची गोष्ट पाहूया. तुम्हाला पदावलीची गोष्ट ऐकायला तर नक्कीच आवडेल, हो ना?
हो सर, चालेल, आम्ही गोष्ट नक्की ऐकू.
चला तर मग आपण गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचे नाव आहे पदावलीची गोष्ट. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गणित नावाचे एक छोटेसे गाव होते. या गावात एके दिवशी खूप मोठा लग्न समारंभ होता. लग्नात गणिताच्या गावातले खूप सारी मंडळी आली होती. अपूर्णांक, आलेख, आकृत्या सर्वजण. अरे हो, पण लग्न कुणाचे होते माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही सर, नाही नाही.
नवरदेव होता भागाकार आणि नवरी गुणाकार. आहे ना गंमत? म्हणजेच भागाकार आणि गुणाकार यांचे लग्न होते. अरे हो, पण लग्न लावण्यासाठी कंस भटजी बोलावले होते बरं का. अर्थात ते वयस्कर होते, थोडेसे म्हातारे होते. या दोघांचेही लग्न अगदी थाटामाटात झाले. लग्नानंतर या दोघांना कालांतराने बेरीज नावाची एक मोठी मुलगी व वजाबाकी नावाची लहान मुलगी असे दोन अपत्य झाले. बेरीजला एकत्र करायला, मिळवायला फार आवडायचे, तर वजाबाकीला घालवायला, काढून टाकायला आवडायचे. दोघांचा स्वभाव हा विरुद्ध टोकाचा. त्यात भागाकार आणि गुणाकार ही जोडी मात्र या दोघांना घेऊन सुखात राहत होती. अशा प्रकारे छोटे कुटुंब सुखी कुटुंब सुखात राहत होते. आणि हो, या कुटुंबाचे आडनाव होते पदावली. आवडली ना मुलांना तुम्हाला ही गोष्ट?
आता आपण गोष्टीतील पात्र वयानुसार उतरत्या क्रमाने लावूया, म्हणजेच मोठ्यापासून लहानापर्यंत आपण क्रम लावूया. बघा, या गोष्टीमध्ये जे जे पात्र होते ते आपल्याला आता आठवायचे. सर्वात मोठं पात्र कोणतं? सर्वात पहिले कंस भटजी हे सर्वात मोठं पात्र. त्यानंतर नवरदेव भागाकार, नवरी गुणाकार, त्यानंतर मोठी मुलगी बेरीज आणि त्यानंतर छोटी मुलगी वजाबाकी. म्हणजेच आपण जर यांच्या नावातला एक एक अक्षर घेतला तर आपला होणार कंस भागू बेव, म्हणजे कंस चे पहिले आपल्याला सोडवायचे आहे आणि त्याच्यानंतर भागू बेव, म्हणून कंचे भागू बेव सूत्र किंवा हा मंत्र तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. या क्रमाने आपण पदावलीचे उदाहरण सोडवणार आहोत. चला तर मग पदावलीचे एक उदाहरण आधी समजून घेऊया. 25 अधिक 5 गुणिले 4 वजा कंसात 7 गुणिले 3 कंस पूर्ण भागिले 7. या उदाहरणातील गणितात आता या ठिकाणी बऱ्याच क्रिया दिलेल्या आहेत. गुणाकार आहे, भागाकार आहे, बेरीज आहे, कंस आहे, वजाबाकी आहे. पण आपण न घाबरता आता जी पदावलीची गोष्ट ऐकली की नाही ती आठवूया आणि त्यामध्ये दिलेला नियम कंचे भागू बेव, म्हणजे कंसच्या आधी जे काही क्रिया असतील त्या सोडवायच्या आणि नंतर भागाकार, नंतर गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. सर्वात आधी आपण काय करणार आहोत तर कंस सोडवणार आहोत. तर या गणितातला कंस आहे कंसात 7 गुणिले 3. आपण पुन्हा हे गणित मांडल्यानंतर फक्त 7 गुणिले 3 हा कंस सोडवायचा आहे. 7 गुणिले 3 बरोबर 7 त्रिक 21. म्हणून पुढील गणितामध्ये आपण या ठिकाणी 25 अधिक 5 गुणिले 4 वजा 21 भागिले 7, म्हणजे आता कंस गेलेला आहे. पुढील क्रिया आपल्याला करायची ती म्हणजे भागाकार. तर या ठिकाणी भागाकार आहे 21 भागिले 7. 21 भागिले 7 याचं उत्तर येतं 7 त्रिक 21, म्हणजे 3 याचं उत्तर आहे. त्यानंतर म्हणून आपण 25 अधिक 5 गुणिले 4 वजा 3 या ठिकाणी मांडणी करणार. भागाकाराची क्रिया झाल्यानंतर आपण गुणाकाराच्या क्रियेकडे वळूया. इथे गुणाकार आहे 5 गुणिले 4. मग आता 5 गुणिले 4 5 चौक 20. तर पुढील गणितामध्ये मांडणी करताना आपण 25 अधिक 20 वजा 3 अशी मांडणी करणार आहोत.
आता यानंतर भागू, त्यानंतर बे म्हणजे बेरीज, मग बेरीज करणार आहोत. 25 अधिक 20 बरोबर 45, म्हणून 45 वजा 3 हेच आता आपल्याकडे राहिलेलं आहे. आता ही एकच क्रिया आपल्याकडे राहिली, याचा अर्थ शेवटी वजाबाकीच करायची आहे. म्हणून 45 मधून जर 3 गेले तर आपलं उत्तर येणार आहे 42. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पदावली सोडवताना पदावलीच्या गोष्टीप्रमाणे कंचे भागू बेव ही पद्धत वापरली आणि याच पद्धतीचा वापर करून आपल्याला काही गणित सोडवता येऊ शकतात. मुलांनो, आता तर पदावलीला घाबरणार नाही ना?
नाही सर, नाही, कधीच नाही. तुम्ही तर पदावली कायमची आमच्या डोक्यात टाकली. काय रे मुलांनो? <laughs> धन्यवाद सर, धन्यवाद.
अरे वा, म्हणजे आता सर्वांना पदावली कळली तर मग आता सर्वांनी मी स्क्रीनवर काही तुम्हाला सराव संच देणार आहे, ते तुम्ही सोडवायचे आहेत आणि हो, त्याची खूप तयारी सुद्धा करायची आहे. वारंवार गणित सोडवली की आपल्याला गणित समजतात आणि स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा या गणिताचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अभ्यास करताय ना? चला मग आज आपण इयत्ता 5वी व इयत्ता 8वी शिष्यवृत्ती, नवोदय आणि स्पर्धा परीक्षेसाठी लागणारा घटक पदावली व उपघटक पदावलीची गोष्ट आज अभ्यासणार आहोत. मित्रांनो, गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार मूलभूत क्रिया असून अंकावरील व संख्यांवरील क्रिया यांच्यावर तर अवलंबून असतात. उदाहरणार्थ हे पहा, 4 अधिक 5, 8 वजा 3, 9 गुणिले 2, 56 भागिले 7. या प्रकारच्या मांडणीलाच पदावली असे म्हणतात. समजले का? चला तर आपण पदावलीची गणिते याच पद्धतीने सोडवणार आहोत.
सर, मला तर पदावली सोडवता येणारच नाही, कारण एकाच उदाहरणात अनेक क्रिया असतात. त्यामुळे मला हा भाग कठीणच वाटणार.
आम्हाला गणितातले मोठे मोठे शब्द ऐकायला तर अजूनच भीती वाटते. आणि आता काय पदावली? नाही नाही सर, आम्हाला नाही जमणार.
अरे बापरे, असे आहे तर मग आपण आज याच पदावलीची एक गोष्ट पाहूया. तुम्हाला पदावलीची गोष्ट ऐकायला तर नक्कीच आवडेल, हो ना?
हो सर, चालेल, आम्ही गोष्ट नक्की ऐकू.
चला तर मग आपण गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचे नाव आहे पदावलीची गोष्ट. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गणित नावाचे एक छोटेसे गाव होते. या गावात एके दिवशी खूप मोठा लग्न समारंभ होता. लग्नात गणिताच्या गावातले खूप सारी मंडळी आली होती. अपूर्णांक, आलेख, आकृत्या सर्वजण. अरे हो, पण लग्न कुणाचे होते माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही सर, नाही नाही.
नवरदेव होता भागाकार आणि नवरी गुणाकार. आहे ना गंमत? म्हणजेच भागाकार आणि गुणाकार यांचे लग्न होते. अरे हो, पण लग्न लावण्यासाठी कंस भटजी बोलावले होते बरं का. अर्थात ते वयस्कर होते, थोडेसे म्हातारे होते. या दोघांचेही लग्न अगदी थाटामाटात झाले. लग्नानंतर या दोघांना कालांतराने बेरीज नावाची एक मोठी मुलगी व वजाबाकी नावाची लहान मुलगी असे दोन अपत्य झाले. बेरीजला एकत्र करायला, मिळवायला फार आवडायचे, तर वजाबाकीला घालवायला, काढून टाकायला आवडायचे. दोघांचा स्वभाव हा विरुद्ध टोकाचा. त्यात भागाकार आणि गुणाकार ही जोडी मात्र त्या दोघांना घेऊन सुखात राहत होती. अशा प्रकारे छोटे कुटुंब सुखी कुटुंब सुखात राहत होते. आणि हो, या कुटुंबाचे आडनाव होते पदावली. आवडली ना मुलांना तुम्हाला ही गोष्ट? आता आपण गोष्टीतील पात्र वयानुसार उतरत्या क्रमाने लावूया, म्हणजेच मोठ्यापासून लहानापर्यंत आपण क्रम लावूया. बघा, या गोष्टीमध्ये जे जे पात्र होते ते आपल्याला आता आठवायचे. सर्वात मोठं पात्र कोणतं? सर्वात पहिले कंस भटजी हे सर्वात मोठं पात्र. त्यानंतर नवरदेव भागाकार, नवरी गुणाकार, त्यानंतर मोठी मुलगी बेरीज आणि त्यानंतर छोटी मुलगी वजाबाकी. म्हणजेच आपण जर यांच्या नावातला एक एक अक्षर घेतला तर आपला होणार कंस भागु बेव. म्हणजे कंस चे पहिले आपल्याला सोडवायचे आहे आणि त्याच्यानंतर भागु बेव, म्हणून कंचे भागु बेव सूत्र किंवा हा मंत्र तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. या क्रमानेच आपण पदावलीचे उदाहरण सोडवणार आहोत. चला तर मग पदावलीचे एक उदाहरण आधी समजून घेऊया. 25 अधिक 5 गुणिले 4 वजा कंसात 7 गुणिले 3 कंस पूर्ण भागिले 7. या उदाहरणातील गणितात आता या ठिकाणी बऱ्याच क्रिया दिलेल्या आहेत. गुणाकार आहे, भागाकार आहे, बेरीज आहे, कंस आहे, वजाबाकी आहे. पण आपण न घाबरता आता जी पदावलीची गोष्ट ऐकली की नाही ती आठवूया आणि त्यामध्ये दिलेला नियम कंचे भागू बेव, म्हणजे कंसच्या आधी जे काही क्रिया असतील त्या सोडवायच्या आणि नंतर भागाकार, नंतर गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. सर्वात आधी आपण काय करणार आहोत तर कंस सोडवणार आहोत. तर या गणितातला कंस आहे कंसात 7 गुणिले 3. आपण पुन्हा हे गणित मांडल्यानंतर फक्त 7 गुणिले 3 हा कंस सोडवायचा आहे. 7 गुणिले 3 बरोबर 7 त्रिक 21. म्हणून पुढील गणितामध्ये आपण या ठिकाणी 25 अधिक 5 गुणिले 4 वजा 21 भागिले 7, म्हणजे आता कंस गेलेला आहे. पुढील क्रिया आपल्याला करायची ती म्हणजे भागाकार. तर या ठिकाणी भागाकार आहे 21 भागिले 7. 21 भागिले 7 याचं उत्तर येतं 7 त्रिक 21, म्हणजे 3 याचं उत्तर आहे. त्यानंतर म्हणून आपण 25 अधिक 5 गुणिले 4 वजा 3 या ठिकाणी मांडणी करणार. भागाकाराची क्रिया झाल्यानंतर आपण गुणाकाराच्या क्रियेकडे वळूया. तिथे गुणाकार आहे 5 गुणिले 4. मग आता 5 गुणिले 4 5 चौक 20. तर पुढील गणितामध्ये मांडणी करताना आपण 25 अधिक 20 वजा 3 अशी मांडणी करणार आहोत. आता यानंतर भागू, त्यानंतर बे जे बेरीज, मग बेरीज करणार आहोत. 25 अधिक 20 बरोबर 45, म्हणून 45 वजा 3 हेच आता आपल्याकडे राहिलेलं आहे. आता ही एकच क्रिया आपल्याकडे राहिली, याचा अर्थ शेवटी वजाबाकीच करायची आहे. म्हणून 45 मधून जर 3 गेले तर आपलं उत्तर येणार आहे 42. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पदावली सोडवताना पदावलीच्या गोष्टीप्रमाणे कंचे भागू बेव ही पद्धत वापरली आणि याच पद्धतीचा वापर करून आपल्याला काही गणित सोडवता येऊ शकतात. मुलांनो, आता तर पदावलीला घाबरणार नाही ना?
नाही सर, नाही, कधीच नाही. तुम्ही तर पदावली कायमची आमच्या डोक्यात टाकली. काय रे मुलांनो? <laughs> धन्यवाद सर, धन्यवाद.
अरे वा, म्हणजे आता सर्वांना पदावली कळली तर.
मग आता सर्वांनी मी स्क्रीनवर काही तुम्हाला सराव संच देणार आहे, ते तुम्ही सोडवायचे आहेत आणि हो, त्याची खूप तयारी सुद्धा करायची आहे. वारंवार गणित सोडवली की आपल्याला गणित समजतात आणि स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा या गणिताचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.